किसानच्या प्रदर्शनचं आपण तिकीट घेतलेलं आहे आणि हे 200 रुपयाला पडलेलं आहे एक दिवसाचं, 5 दिवसाचं 400 रुपयाला. पाहू शकता आपण एंट्री करत आहोत. हे आपल्याला आज जायचं आहे आता एंट्री करत. कॅश कुपन घेतलेलं, आता आपल्याला एक टोकन देणार गळ्यातलं अडकवायला, बद्दी आणि टोकन. इथं तिकीट दाखवून आपण टोकन घ्यायचं आणि मग गेटमधून तिथून आतमध्ये जायचं आहे आपल्याला. हे अशा प्रकारचं आपल्याला स्कॅन करून त्यांनी टोकन दिलेलं आहे गळ्यात टाकायचं. आता इथून आपण आत जातो आहे. झालं, आपलं स्कॅन झालेलं आहे. आता आता आपण आतमध्ये रितसर आलेलो आहे. आता हे बद्दी गळ्यात अडकून आपण पूर्ण म्हणजे प्रदर्शन पाहणार. हा प्रदर्शनचा नकाशा आहे पूर्ण. हे प्रदर्शन एका दिवसात पाहणं शक्य नाही आहे, परंतु ज्यांना नवीन व्यवसाय चालू करायचे आहेत किंवा विद्यार्थ्यांना वेगवेगळ्या प्रकारच्या शिक्षणासाठी, माहितीसाठी आणि शेतकऱ्यांना आधुनिक शेती करण्यासाठी फायदेशीर आहे. शेतीमध्ये आधुनिकतेचा वापर करा सगळ्यांनी, परंतु सेंद्रिय शेती करा आणि खिल्लार गाय प्रत्येकाने सांभाळा, जेणेकरून भविष्यात येणाऱ्या वाईट प्रसंगावर मात करण्यासाठी निसर्गातून जे ताकद मिळणार आहे खिल्लार गायच्या माध्यमातून, ती सगळ्यांच्या फायद्याची ठरेल. पाहू शकता वेगवेगळ्या कंपनीचे ट्रॅक्टर आहेत, नवीन नवीन मॉडेल आलेले, वेगवेगळ्या कंपनीच्या गाड्या आहेत आणि शेतीसाठी लागणारे वेगवेगळे हे फवारणी यंत्र आहेत किर्लोस्कर कंपनीचे.
तर तेवढंच पॉवरफुल त्याचे HP सुद्धा हा 21 30 30 HPचा आहे.
पाहू शकता. हे मोठं किर्लोस्कर कंपनीच्या वेगवेगळ्या पॉवरच्या मोटर आहेत. पाहू शकता हे पान बोरमधील मोटर आहेत, पानबोडी मोटर. हे रोटावेटर सगळे पाहू शकता. छोटे ट्रॅक्टर आहेत, आधुनिक पद्धतीने किर्लोस्कर कंपनीने मार्केटमध्ये लॉन्च केलेले.
बघत आहात आपल्याला हा आहे आपला 28 HPचा आहे. तर हा इथे पाहत आहात आपण. प्लस हे आहे आपलं धरती मित्र आहे.
काटणी.
धरती मित्र जे की आपल्याला बऱ्याचशा याच्या कामासाठी याच्यामध्ये आपल्याला
हे इंजिन जनरेटर आहे, पाहू शकता. हे औषध फवारणीचं आहे नवीन कॉम्प्रेसर.
कंपनी एक नंबरच्या हॉलमध्ये मोठ्या आपण प्रवेश करतोय. आता पाहूया, पूर्वा कंपनीचे वेगवेगळे प्रोडक्ट आहेत. पिकावर फवारणी यंत्र आहेत, पिकाला जे पोषक घटक भेटले पाहिजे त्याच्यासाठी आहेत. ते प्रयोग करून दाखवत आहेत तुमचा ऊस कसा येतो, माती कशी पाहिजे. हे मिरची, वेगवेगळ्या प्रोडक्ट आहेत हे कंपनीचे. जसं जनावरांना आणि माणसांना बूस्ट, चॉकलेट, कॉफी, वेगवेगळे जसे औषध गोळ्या यायला लागल्यात, तसेच कॅप्सूल वगैरे, टॉनिक वगैरे पिकांसाठी निघायला लागलेत वेगवेगळ्या कंपनीचं. हे कृत्रिम मध तयार केलेला मध पेट्यामार्फत तुम्ही मध तयार करू शकता पेट्यांच्या माध्यमातून. हे सर्व पुस्तक व पुस्तक विक्री प्रदर्शन चालू आहे. वेगवेगळ्या प्रकारची पुस्तकं आहेत. पुस्तक व कंपनीच्या प्रोडक्टची माहिती आहेत वेगवेगळे.
बारमाही शेवगा आहे. लागवड केल्यावर 6 महिन्याच्या
पाहू शकता.
या बारमाही शेवगा इकडे बघा, बारमाही शेवगा आहे.
बारमाही शेवगा. सेपरेट पुस्तक त्यांनी काढलेले कंपनीच्या प्रोडक्टचे, तर ते माहिती देत आहेत.
पिकांची माहिती याच्यामध्ये.
कृषी विज्ञानचं मासिक आहे. मोठ्या शेतकऱ्यांसाठी जे द्राक्ष डाळिंब मोठे बागायतदार आहेत त्यांच्यासाठी फवारणीसाठी मोठी टाकी, फायबरच्या मोठ्या टाक्या आहेत फवारणीसाठी, पाहू शकता. एक नंबर हॉलमध्ये सर्व शेती प्रोडक्ट जे बी बियाणे, कृषी उत्पादने आहेत शेतातील, त्यांना लागणारी औषधे, फवारणी, कॅप्सूल, वेगवेगळे प्रोडक्ट आहेत, वेगवेगळे औषध आहेत. सगळ्या वेगवेगळ्या बाहेरच्या देशातील, आपल्या देशातील सर्व वेगवेगळ्या कंपन्या आहेत. त्या कंपन्यांचे नवनवीन प्रोडक्ट आहेत, पाहू शकता. तर हे सर्व केमिकलयुक्त आहे. सर्व शेतकऱ्यांनी आधुनिक पद्धतीने शेती करावी, परंतु शेतामध्ये खत शक्यतो सेंद्रिय वापरून जास्तीत जास्त खिल्लार गाईचे संगोपन करून त्यांचं गोमूत्राचं जैव तयार करून पाहू शकता. हे पुस्तक प्रदर्शन आहे, वेगवेगळे पुस्तक भेटत आहेत तुम्हाला इथे.
कोंबडी पालनसाठी हे कोंबडी पालन औषध फवारणी छोटे फायबरचे प्रोडक्ट आहेत. शेतामध्ये कीटकांसाठी लावण्यासाठी, फळबागांमध्ये कीटक अडकण्यासाठी वेगवेगळे प्रोडक्ट आहेत. पिकांची नासाडी करणारे कीटक जे आहेत त्यांना एकत्र करण्यासाठी रात्रीचं लाईटच्या ह्याच्यात जाळे पाहू शकता.
हा फळमाशी सापळा आहे सर.
कुठली कंपनी आहे? कुठं?
सर वावर नावाची कंपनी आहे सर.
कुठं शिकाय ही कंपनी?
पुणे पुणे जगताप चौक आहे सर. जगताप चौकामध्ये हडपसर रोडला जगताप फातिमानगरमध्ये आत वानवडी.
कोणती कोणती प्रोडक्शन मिळतात?
सर आपल्याकडे मिनी सोलर लाईट सापळा म्हणून हा प्रोडक्ट आहे. त्यासोबत सर आपल्याकडे हे आहे सर निळे पिवळे चिकट सापळे आहे. त्यासोबत सर आपल्याकडे घरगुती माशी सापळा म्हणून हा प्रोडक्ट आहे. हा सर आपल्या पोल्ट्री व डेअरी फार्ममध्ये जे माशांचा उपद्रव असतो बघा, त्याच्यासाठी हे सर हा प्रोडक्ट आहे. त्याला सर घरगुती माशी सापळे म्हणतात. त्यामध्ये पूर्णपणे माशा वगैरे कंट्रोल केले जाऊ शकतात. त्यानंतर ऑर्गॅनिकमध्ये प्रोडक्ट आहे सर. त्याच्यामुळे सर काय होतं, जे आपल्या शेतीमध्ये हे किडींचा वगैरे प्रादुर्भाव असतो बघा, ते पूर्णपणे ट्रॅपच्या मार्फत कंट्रोल केला जाऊ शकतो. अशी सिस्टीम आहे.
ओके, धन्यवाद. पाहू शकता कसे प्रोडक्ट शेतातील उपयोग करतात हे त्यांनी दाखवलेलं आहे. पाहू शकता रोप आहेत हे छोटे छोटे केळी उत्पादक शेतकऱ्यांसाठी पाहू शकता. पाहू शकता असे कृषी प्रदर्शनमध्ये शेतकऱ्यांना नवजीवन देणारे, नवचैतन्य निर्माण करणारे आणि शेतकऱ्याला जे म्हणतात की बुद्धी बंद पडली, अक्कल चालना किंवा काय करावं सूचना, त्यांच्यासाठी नवीन मार्ग सुचवणारे किंवा नवीन रस्ता दाखवणारे आणि आधुनिकतेकडे घेऊन जाणारी हा प्रदर्शन आहे. आणि ह्याच्यातून तुम्हाला नक्कीच काहीतरी चालना भेटेल आणि तुम्हालाही काहीतरी नवीन निर्माण करण्यासाठी किंवा तुमच्या शेतामध्ये काहीतरी आधुनिक पद्धतीने कमी क्षेत्रामध्ये जास्तीत जास्त उत्पादन काढण्याची तुम्हाला प्रेरणा भेट. बी बियाणे, कडधान्य पाहू शकता. हे सोलापूर जिल्ह्यातील हे आहे. पाहू शकता हे पंढरपूरचे देशी बी बियाणेचे प्रोडक्शनचे बी बियाणे विकताय तिथं आधुनिक पद्धतीचे आपले गावरान बी बियाणे विकतायत हे सर्व. यांचं स्टॉल प्रत्येक वर्षी किसान प्रदर्शनमध्ये असते, कृषी प्रदर्शनमध्ये असते. हे कोकोपीट म्हणजे नारळाचं केसरामधून जे काढलेलं पीठ आहे ते कुंड्यांमध्ये किंवा बगीच्यामध्ये घराच्या परिसरामध्ये जे झाडं लावण्यासाठी उपयोग केला जातो.
पाहू शकता, घराच्या परिसरात सजावटीसाठी, बगीचा करण्यासाठी सुंदर आकर्षक झाडे, कंदमुळे पाहू शकता तुम्ही.